काकू तुम्ही या ना, बसा. राणी, अक्षय, बबलीला सांगत ना जेवण करायला आज. म्हणजे अक्षय, मी म्हटलं का नाही, बबली ताई आपल्याला जेवण केल्याशिवाय जाऊच देत नाहीत, आणि तुम्ही तुम्ही घरी करून राहिले जायची.
नाही जवळ बा, आता आले थांबूनच जातो दोन चार दिवस. ठीक आहे राणी, तू म्हणशील तसं.
राणी, कार्यक्रम चांगला झाला आमच्या घरचा.
राणी, अरे आईने पाठवलं मला.
अरे राजा, शांताबाईने काय पाठवलं रे?
राणी, आई म्हणे वावरांनी कार्यक्रम ठेवला म्हणे, राणीले म्हणा एक दिवस राय. मटणाच्या पार्टीचा कार्यक्रम आहे राणी. अक्षय चालते ना तुम्हाला? वा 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 वा, मटणाची पार्टीत एक नंबर. हे आपल्याला गोडधोड नाही चालत भाऊ, आपल्याला खारट तुरट पाहिजे. वा वा वा, येतो ना मटणाची पार्टी करायला एक दिवस मी जास्तीचा राहीन. हाय ना राणी?
हा हा हा. शांता काकू नाही आले? राजा तुला पाठवलं काय?
आणि आई म्हणे तू तिकडे चालला, सांगून देतो म्हणे तू. येतो बरं जेवण करायला सर्वजण.
ठीक आहे राजा, अक्षयनं हा म्हटलं ना, नक्की येतो. बापरे, शांताबाई ना मटणाची पार्टी ठेवली का अक्षयसाठी? वा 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 वा, जवळ बाजी तर लय खातीरदारी चालू आहे.
काय ना सुषमा, माझ्या घरचा तर पाहुणचार राहिलाच, आता येली मी माझ्या घरचा पाहुणचार खाल्ल्याशिवाय थोडीच जाऊ देतो काही.
चल मग राणी, ये मग आज. ठीक आहे काकू, येतो येतो.
राणी कशी आहेस राणी तू?
आई, माझी तू काहीच काळजी करू नको, मी एकदम चांगली आहे. आई, रोशनीचं लग्न झालं का आई?
राणी ते बॅगान बरं आणि मी बॅग ते कपडे लावून देतो बरोबर.
अक्षय, तुम्ही त्या रूम मध्ये जा, तिथंच कपडे लावा आणि तिथं झोपून राहा. आम्हाला इथं मायलिकीला गोष्टी करू दे.
ठीक आहे. सांग राणी, काय म्हणत होती?
आई, शांता काकू ना मटणाची पार्टी ठेवली आमच्यासाठी आई. शांता काकूला माहिती आहे वाटते अक्षयले मटण आवडते म्हणून.
हो दे, ठेवली ना. चल बसू आपण, गप्पा करू. किती दिवसापासून भेट नाही झाली. बस बस राणी ये. राणी आली की खूप खुशी वाटते मला एकदम. आता मस्त तयारी करतो, आईले सांगतो. एक काम करतो, सविता काकूच्या घरी जातो. सविता काकूला म्हणतो मी सगळे पैसे देतो, तुम्ही तुमचं नाव करा. सविता काकूच अशी आई आहे मला साथ देणारी.
कंबरला दुखू राहिला धंदा करू करू. इथं स्वयंपाक पाणी कर, इले जेवण खाऊन करू घाल, हिचे कपडे धु, नितातला जीव मायात धंदा करू करू.
सविताबाई आहे काय सविताबाई घरी?
पुष्पा, काय झालं पुष्पा? मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. पिंकी, घरी जातो की नाही जात? तुला सांगितलं ना मी घरी येतो म्हणून, देतो ना तुला घेऊन.
पाहिजे म्हणजे पाहिजे. हा देतो मी, तू घरी जाय आता. सविताबाई हो काय का त्या इकडे आज? काल मी होकाच नाही घेतला बिचारे. माझ्या आजची मजुरी पडून जाईन, स्वयंपाक पाणी बी झाला माझ्या सगळा. पुष्पा, मी तर दोन चार दिवस झाले बाई घरीच आहे. मैसून गेली ना गावा, त्याच्याने हे घरचा भाकर तुकडा कोण करीन? मलाच करायला लागू राहिला. तू शांत मावशी घरी जा ना. बाय निघतातच आता. आणि पिंकी काऊन लावून राहिली हो? तिला सायकल पाहिजे ना घेऊन. बोंबलून आली आठ दिवसापासून, सायकल घेऊन दे, सायकल घेऊन दे. सायकल काय सस्ती आहे काय? जाय जाय, उशीर होईन तुला अजून. बाया चालल्यास. पिंकी, तू गेलीच नाही का अजून? सायकल पाहिजे, सायकल पाहिजे. अवल्यातले समजत नाही. माय कामाला जाईन, शाळेचं करीन की पुस्तकं घेऊन देईन की कपडे लत्ते करीन. बाप तर बेवडा, दारू पिऊन आला की सुचत बी नाही. सांग माय बे पुष्पा, नवरा बी सुधराच नाव नाही घेत. काल मागच्या गल्लीमध्ये पडेल होता बेवडा दारू पिऊन. आणि पोरगी पाय मायले परेशान करते. चल माय, तो शामीन अजून मध्ये झालंच नाही काही. आज झालं तर दवाखान्यात जाऊन पाहतो, भल्ल्या कमरीत चमका निघून राहिलाय.
सविता काकू आहे का? सविता काकू घरी?
नाही माय, आज भले चक्रा मारू राहिले कोणी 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 कोणी. घरात ये रे बापा, कोण आहे तर.
आलो आलो.
रे राजा, बोल बोल बोल. शांताबाईने पाठवलं वाटते. शांताबाईने म्हटलंच मी, मग कामं झाले की चक्कर मारीन. काल काल काही येणं नाही झालं. सांग काय झालं राजा?
सविता काकू, तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच माझ्या विश्वासातल्या. मला आईने पाठवलं, मी स्वतःहून आलो.
सांग ना राजा, स्वतःहून आला? काय काम आहे का माझ्यासोबत?
अहो काकू, तुमच्यासोबत तर मोठं काम आहे. राणीले मी मटणाच्या पार्टीसाठी आमंत्रण केलं उद्या. काकू, एक काम करा ना, तुमच्या वावरात करू ना आपण.
राजा, माय वावरांदी मटणाची पार्टी आहे, ते बी राणीसाठी? नाही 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 बापा, एवढं मोठं मांग थोटांग झालं. राजा, कसा करतो रे तू?
नाही काकू, एवढे रिक्स तुम्हाला घ्यायला लागेल माई काकू. सगळा खर्च मी आहे, सगळा खर्च मी करतो आणि त्याच्याने तुम्हाला फ्रीमध्ये जेवण बी देतो काकाले तुम्हाला.
कामही आहे बरं. एक टाइम जेवण देजो आणि संध्याकाळी डब्बा देजो, मग होतो मी तयार.
ठीक आहे काकू, डब्याचं काय आहे, अर्धा किलो शिल्लक घेऊन येईन.
ये मग राजा, मंगळवार आहे उद्याचा. सांगितलं का राणीले? मी करू काय मग तयारी सगळी माझ्या घरी? तू सामान सामान घेऊन ये ना. मग का रे, एवढ्या जणाच्या भाकरी कोण करीन रे राजा? एक बाई सांगा लागेल भाकरी करायसाठी. दोन आणा लागेल ज्वारीचं. ज्वारी बी किती महाग आहे.
सविता काकू, त्याची तुम्ही काहीच काळजी करू नका. एक बाई सांगा भाकरी करायसाठी.
ठीक आहे राजा, मग ते एकदम झकास. चल चल, बैरी पाहतो मग मी. आणि सांगू नको कोणाले माय तुला साथ दिली म्हणून.
नाही सविता काकू, चला मग, झालं ना पक्क? उद्याचा दिवस आहे बरं.
ठीक आहे ठीक आहे, जाय तू आणून दे पहिले सामान सामान माझ्या घरी, तेव्हाच ते खरं वाटेल.
ठीक आहे काकू, येतो मी सामान घेऊन.
बाप रे बाप, पाय ना राजा, राजाला राणी तर दिसली ना त्याचं पुरं डोकं सटकून जाते. मायले माहित न करता राणीला पाहुणचार करायला मटणाच्या पार्टीचा. वा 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 वा, प्रेम पाय त्याचं किती आहे.
खरोखर पण शांताबाईनं लय चुकी केली. राजाचं राणीसोबतच लग्न करून द्यायला लागत होतं.
बिचारा किती झुरते राणीसाठी आणि राणी झुरते राजासाठी.
सविता कुठे गेली? सविता, सविता, सविता व. कुठे गेली हो
सविता?
नाही
इथं घरात घरात नाहीये कोणत्याच.
सवितानं सांगितलं नाही काही नाही, कुठे गेली काय मी. आता फोनच करून पाहतो. सांगायला लागत होतं, मी तर घरातच होती. हॅलो सविता, कुठे आहे सविता तू?
आई, मी आईच्या घरी आली. आईची अचानक तब्येत खराब झाली होती, फोन केला म्हणून आली मी.
सविता, मी तर घरातच होती, तू तर सांगितलंही नाही.
नाही आई, सांगायला टाइमच नाही भेटला. फोन आल्याबरोबर लगेच चालली आली मी. लेकराला शाळेत सोडलं आणि मी आईच्या घरी आली.
ठीक आहे, ठेव. मला नाही वाटत सविता तुझ्या आईची तब्येत खराब झाली असेल म्हणून. कधीच तू अशी अशी तुला अचानक बोलावत नाही. थांब, मीच पाहतो आता. रिंकू नाही आली अजून, कुठे जाऊन बसली तर?
आई, कुठे चालली तू?
काय नाही रिंकू, ती वहिनी गेली तिच्या आईच्या घरी, तब्येत खराब आहे म्हणते. मला चक्कर मारून पाहतो. राहू दे आता, चल स्वयंपाक करतो. तुला बी भूक लागली असेल ना आता, स्वयंपाक करायला करायचा तिचा, तशी चालली गेली.
माहिती आहे, मनीषचे मला फोन आले होते दोन वेळा, रिंकू घरी चालली आहे, रिंकू घरी चालली आहे.
अजिबात रिंकू जायचं काम नाही मीटिंग घेतल्याशिवाय. मला फोन करायची त्याला शरम लागली काय? तू म्हणशील जवायला कशी बोलते तर. त्या सासूचा तरी एक फोन आला काय? घरी चल.
हे माहिती आहे, माझा इंटरव्ह्यू पण झाला आई, मला उद्यापासून जॉईनच लागते आई ड्युटीवर.
झाला जमला? तू तर जीव द्यायला निघाली होती, त्याचा जीव वरती आला होता. चालली मोठी, तुला ते लेकरू आजकाल तर कधी आठ दिवस झाले माय मेली लेकराची, ते बी लेकरू वाचते रिंकू. आणि तुझे लेकरू एक दिवस त्याच पाशी येईल.
आई, मग मी नाही जात आई आता.
रिंकू, त्या सगळ्या विल्हेवाट लावूनच मी त्या घरी धाडीन तुले, तसं पाठवत नाही बरं मी. हे अशी नेहमी नेहमीच्या घराने चांगले नाही आहे. मीटिंग घेईन चार लोकांनी एक दिवस, तुले फोन करून काय करतं म्हणा. त्या नवऱ्यानं मला फोन करायला पाहिजे, मामीजी कसं करता, मामीजी कसं करता. घेऊ दे ना त्याला टोले चांगले, वागू दे ना लेकराले. तुला सांगतो, जेवढे आई आत काढीन तेवढं कोणीच नाही काढत रिंकू.
या हा म्हणत हे बाळ लढून राहिलं, बाळ असं होते, बाळ तसं होते, मी फोन कट करून टाकला आई.
एकदम चांगलं केलं, चल.
सविता, सांग ना सविता, कोण तू आज नाराज वाटून राहिली मला?
आई माझ्या मूड आज चांगलाच नाही आई. असं वाटते बरं नाही की काय नाही आई.
आज विचार झाली तुझ्या घरी यायची आई. बरं झालं सविता आली तू. थांब आता मस्त तुझ्या आवडीचा स्वयंपाक बनवतो मी. वांग्याचं भरीत आणि भाकर खाता ना तू?
नाही आई,
काही बनवू नको आई, जेवण करायची बी इच्छा नाही आई माझी.
रिकाम्या गोष्टी करू नको तू.
जेवण कर, थांब मी स्वयंपाक करतो. सविताला काय माहित काय झालं, जास्त बोलून राहिली, काही नाही काही नाही. ए, तुला सांगून काय फायदा आहे? नेहमीची कटकट आहे मा मागची. एक वेळा कोणी ऐकेन, दोन वेळा ऐके नाही, पण माझ्या जिंदगीलाच टिकली आई ही कटकट नवऱ्याची. पाय ना बहीण आली कसं समजते. आईच्यासाठी बहिणीसाठी सगळं आणलं, साडी हार नेकलेस मस्त, आणि माझ्यासाठी फाटकं झांपलचं पीसही नाही आणलं.
देवा, नवरा नशिबानच घ्या लागते, पण
एकटा नवरा चांगला असला कोणाचीच आवश्यकता नाही. मय नशीब फुटकं निघाला रे बापा.
रिंकू कुठे गेली? रिंकू ये रे बेटा, ताट वाढलं ना मी. ये ये जेवण कर पहिले.
हो हो आली आली आई.
सविता नाही आली अजून. सविता पुढचा बी स्वयंपाक बनवला मी.
ए तुला नाही बनवला स्वयंपाक आई? मला आवाज देते आई, मी बनवला असता स्वयंपाक.
ए रिंकू, तू का आमच्या घरी आली आली का? तू पाहुणे ना काही दिवसाची, बस तू खाली. अरे सविता आली तू? बहिणी कुठे गेल्या होत्या तुम्ही?
मी गेली होती आईच्या घरी, पण पटकन चालली आली मी. काय करता जास्त वेळ थांबून आईच्या घरी? बरं नव्हतं ना आईले, म्हणून गेली होती.
बहिणी तुम्ही मागून टोले देऊन राहिला काय?
आईच्या घरी जास्त थांबून काय करता, मी आली म्हणून?
नाही नाही रिंकूताई,
मी काल तुमच्या टोले देऊन राहिली? मी माझं सांगून राहिली. लेकर शाळेत गेले, घरी स्वयंपाक राहिला होता म्हणून मी लवकर आली. तुमचं काही घेणं देणं नाही रिंकूताई मला. मी तर म्हणतो की तुम्ही नेहमीसाठी इथं थांबल्या तर मला काहीच हरकत नाही. ए, पाहून घे कशी वहिनी बोलून राहिली. तुला जरी समजत नसे नाही, पण मला वहिनीचे डावपेच बरोबर समजतात.
रिंकू बेटा तू जेवण कर, जेवण कर तू.
वहिनी मी मा मर्जीनं नाही आली, मला माझ्या आईने आणलं. आणि मी तुमच्या घरात नाही आली, मी माझ्या आई बाबाच्या घरात आली. आणि मला असं बोलायची गरज नाही वहिनी, तुम्ही तुम्हाला माहित आहे.
रिंकू तुला एवढं बोलायची गरज नाही ना? ते काय बोलून राहिली की तुले? चबड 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 तूच करून राहिली.
मला माहित आहे तुम्ही शेवटी सासू सुना एकच असाल आणि मला अलग पाहसान. लग्नाच्या पहिले बी पाहिलं नाही वहिनीचा स्वभाव, मला बरं ना पाहिजे वहिनी. आणि मी सकाळपासून गमत पाहून आली वहिनीची, माझ्यासोबत बोलूनच नाही राहिली. दादानं माझ्यासाठी सामान आणलं, वहिनीच्या जीवावर आली आई. रिंकूताई कोण तुम्ही असे बोलता मला? कधी म्हटलं का तुम्हाला मी मला हे नाही दिलं, मला ते नाही दिलं? तुम्ही दोन दिवसाच्या नाही आल्या, झाले की भांडणं चालू तुमचे? मी भांडण करून राहिली वहिनी मी?
रिंकू, चल बस मुकाट्यानं. नाहीतरी मी माझ्या घरात शिल्लकची आहे आणि तुमच्या घरांनी आली, तुमच्या घरांनी बी मी भारी झाली आई. आणि मी तर असं करतो, मी एकटी अलग राहतो, अलग राहून कमाई करून खाई नाही. मी कमाई देईन तुमच्या घरांनी, त्या अगदीच तुम्हाला स्वयंपाक करायला नाही आणि त्याच अगदी जेवण करेन. काय करा बाई पोरीचं, पोरगी बी मोठी ठसनेल आहे. घे सविता, तूच जेवून घे आता. मी नाही जेवत आई, द्या तुमच्या पोरीले.
आता आईले सांगतो सगळं. आई.
घे बापा, घे ताट वाढलं, कोणी जेवण नाही करू राहिलं. बस राजा, तू कर जेवण.
आई, सविता काकून तुला सांगितलं नाही काय? बापरे, सविता काकूच्या वावरांनी मस्त मटणाची पार्टी आहे आई. मला सांगितलं. अजून कोण कोण आहे ते माहित नाही आई मला, पण मस्त कार्यक्रम आहे म्हणते. माझ्या बाबाला बी घेऊन जाईन आई मी माझ्यासोबत.
सविताच्या वावरात? मला तर माहित बी नाही.
आई, मला सांगितलं सविता काकून, राजा जेवण करायला येतो म्हणे. मला ते सविता काकू अशी म्हणे पाहुणे आत म्हणे, पाहुणचार आहे पाहुणेले. कोणते आत ते नाही माहित आई.
आली असतील तिच्या इकडचे कोणी, नाही तर सुनीच्या इकडचे आली असतील. ठीक आहे राजा, तू तिकडे झाला जातो मग उद्या.
जमलं आता, आईच्या कानावर टाकलं मी. आता तर मस्त राणीशी बोलणं चालणं सगळ्या गोष्टी होतात आता माया मनासारख्या. राणीले मस्त मटणाचा पाहुणचार. वा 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 वा.
राजा, अरे गेला का? सविताने बाय बाय फोन नाही केला. वावरांनी मध्ये मटणाची पार्टी आहे. काय सांगा बापा, कोणाले आणि कोणाले नाही तर जाऊ दे. मी तर असं करीन, अचानक चालू देईन वावरांनी. अचानक गेल्यावर मग संजीन सविताले शांताबाईले नाही बोलावलं तरी शांताबाई येते सवितासारखी. है ना मंडळी? पाहू मग उद्याच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईबर करा, लाईक शेअर कमेंट करून सांगा. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात.